तिथेही त्यांनी तिथे खोडा घालण्याचा प्रयत्न केला, महिलांच्या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला. तुमच्याकडे ते लोक येतील, आल्यावर म्हटलं जोडा दाखवा त्यांना, दाखवाल ना. काय काय म्हणाले, ही भीक आहे, हे लाच आहे, हे विकत घेताय. त्यांना काय माहिती 1,500 रुपयाची किंमत. जे कोट्यावधीमध्ये लोळणारे, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येणाऱ्यांचं 1,500 रुपयाचं मोल त्यांना नाही, पण माझ्या सर्वसामान्य लाडक्या बहिणींना त्याचं मोल आहे, त्याची किंमत आहे. आणि म्हणून काही लोक म्हणतात ही योजना दोन, आता पैसे मिळाल्यानंतर म्हणतात, त्यांना वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर पैसे मिळतील. आता पैसे मिळाल्यानंतर म्हणतात लवकर लवकर पैसे काढून घ्या, नाहीतर सरकार काढून घेईल. अरे आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. आमची देना बँक आहे, लेना बँक तिकडं आहे, तिथं देना बँक. आणि अगोदरचं सरकार, मी जाहीरपणे सांगतो, हप्ते घेणार होतं. आमचं सरकार माझ्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो, पूर्ण वर्षभराचा बंदोबस्त आम्ही केला आहे. वर्ष काय, तुम्हाला सांगतो, ही योजना कायम सुरू राहील.